नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आता गुलाबाच्या खरड छाटण्या घेतलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांना गुलाबाच्या खरड छाटण्या घ्यायच्या आणि आता खरड छाटणी घेतली की तुमचा जो गुलाब आहे, गुलाबाची जी लाल शूट आहे, लाल शूट एक आठ ते दहा दिवसामध्ये चांगले डोळे डोळे चांगले फुगत असतात आणि नंतर ती लाल शूट वर येत असते. खरं तर खरड छाटणी केल्यानंतर बरेच शेतकरी त्यामध्ये फवारणीचे व्यवस्थापन व्यवस्थित करत नाही. खरं तर गुलाबामध्ये जर तुमचं खरड छाटणीनंतर फवारणी व्यवस्थापन व्यवस्थित नसेल तर शेतकरी मित्रांनो, जो थ्रिप्स आहे हा थ्रिप्स किंवा ज्या रसशोषक किडी आहेत रस शोषतात आणि मग तुमचं जे जी क्वालिटी म्हणतो आपण, फुलाची क्वालिटी असेल किंवा तुमची जे उत्पादन आहे, उत्पादनामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना ती घट येते. खरं तर गुलाबामध्ये जे थ्रिप्स व्यवस्थापन आहे, थ्रिप्स व्यवस्थापन कसं करायचं, चालू मध्ये चालू वर्ष तुम्ही पाहिलं तर जून महिन्यामध्ये जो थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे, हा थ्रिप्सचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो गुलाबामध्ये भरपूर आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबामध्ये थ्रिप्स व्यवस्थापन जमत नाही. बरेच शेतकरी आठ दिवसांनी दहा दिवसांनी फवारण्याचं व्यवस्थापन करताय. मग तुम्हाला तुम्ही छाटलेल्या बागाचं जी प्रत आहे, स्टेमची प्रत स्टेमची प्रत असेल, पानाची साईज असेल, लिप साईज इंडेक्स व्यवस्थित नाही, तर गुलाबामध्ये जे थ्रिप्सचं व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावर गुलाबाची लागवड करत असतात तर त्यामध्ये काही शेतकरी देसी व्हरायटी लावतात, काही शेतकरी हायब्रिड वाण लावत असतात. खरं तर शेतकरी मित्रांनो, ओपन प्रक्षेत्रावरची गुलाबाची शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं. हवामान तुमच्या हातामध्ये नाही, क्लायमेट तुमच्या हातामध्ये नाही आणि शेतकऱ्यांना जे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. खरं तर ओपनला जे गुलाबामध्ये रोग येतात, मेजरली जे पावसाळ्यामध्ये रोग येतात त्यामध्ये तुमचा डावणी बुरी, करपा व्यवस्थापन, ब्लॅक स्पॉट व्यवस्थापन आणि मेजरली आता जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांना <clears throat> जे प्रॉब्लेम्स येतात गुलाबामध्ये त्यामध्ये तो पहिले येलो थ्रिप्स, पिवळा जो थ्रिप्स आहे, ह्या थ्रिप्सचं व्यवस्थापन बऱ्याच शेतकऱ्यांना जमाना. बरेच शेतकऱ्यांनी आता खरड छाटण्या केल्यात, खरड छाटण्यानंतर शेतकरी त्यामध्ये फवारणी व्यवस्थापन गुलाबामध्ये व्यवस्थित करत नाही. खरं तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा बाग हा लाल शूटमध्ये असतो स्क्रीनवर दाख दाखवल्याप्रमाणे, त्यामध्ये खरं जी पानं पानं आहेत एकदम कापसागत पानं असतात, एकदम मऊ पानं असतात. खरं तर कीटकांना एकदा म्हणजे कीटकांचं काय आणि माणसांचं काय, जशी माणसाला मऊ भाकर लागल्यानंतर माणूस एक भाकर खायची दीड भाकर खातो, तसं सेम कीटकांमध्ये कीटकांना तुमचं मऊ जास्त लागलं की जे कीटक आहेत रस आहे, रस जास्त शोषत असतात. गुलाबामध्ये खरं तर थ्रिप्स व्यवस्थापन करताना शेतकऱ्यांना समजत नाही की गुलाबाला फवारणी किती दिवसांनी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, खरं तर जून महिन्यामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा कमी जाण जाणवत असतो, पण दोन हजार पंचवीसमध्ये चालू वर्षी थ्रिप्सचा प्रादुर्भाव गुलाबामध्ये जास्त जाणवतोय, कारण का वातावरण कंटिन्यू गार गरम होते.
सकाळचं ऊन पडतंय, दुपारी परत पाऊस येतोय, आबाळ तापतंय, गरम एकदम टेम्परेचर कमी जास्त होते, सकाळी परत थंडी वाजते. म्हणजे क्लायमेट एका ऋतूमध्ये तीन ऋतू जाणवत आहेत आणि त्यामध्ये थ्रिप्स व्यवस्थापन करणं बऱ्याच शेतकऱ्यांना खूप जिकिरी जाते. खरं तर गुलाबामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही थ्रिप्स व्यवस्थापन करताय, पहिली गोष्ट बागेमध्ये स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी गुलाबाची कटिंग केलेली आहे आणि जी जो पालापाचोळा पडलेला आहे, ज्या काड्या पडलेल्या आहे, जे रॉ मटेरियल पडले ते मधल्या भागात टाकतायत, तो एक प्रॉब्लेम येतोय. दुसरी गोष्ट, आलटून पालटून ज्या फवारण्या आहेत, वेगवेगळ्या गटाचा अभ्यास करून शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करताय, कीटकनाशकाची फवारणी करताना गट बदलणं खूप गरजेचं आहे. कोणत्या गटामध्ये कोणतं औषध येतं, निओनिकोटिनसमध्ये कोणतं येतं, कार्बामेटमध्ये कोणतं येतं, <clears throat> ऑर्गॅनोफॉस्फेटमध्ये कोणतं येतं, स्पिनोसॅड गटामध्ये कोणतं येतं, एकाच गटातल्या औषधांचा वारंवार फवारणी केल्यानंतर शेतकऱ्यांना थ्रिप्स व्यवस्थापन जमत नाही. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा की फवारणी किती दिवसाला गुलाबाला केली पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न पडलाय की बा आम्ही, मला बरेच शेतकरी फोन करत असतात की आम्ही गुलाबाला चार दिवसांना फवारणी करतो, काही शेतकरी सांगतात आम्ही पाच दिवसांना फवारणी करतोय. शेतकरी मित्रांनो, खरं तर गुलाबाला एकदा लाल शूट निघली, तुमचे वाईट नॉर्मल डोळे फुगले की तुम्ही त्यामध्ये फवारणी करणं खूप गरजेचं आहे. आता फवारणीमध्ये मार्केटमध्ये बरीचशी औषधं उपलब्ध आहेत चांगल्या चांगल्या कंपनीची. मार्केटमध्ये तुमचा ग्रासी असेल, सिनो असेल, सिमोडिस असेल, बाकी तुमचा सोलोमन आहे, आतंके, मार्शल आहे, लान्सर गोल्ड आहे. मार्केटमध्ये शेतकरी प्रचंड औषध आहेत, पण कोणतं औषध कधी मारलं पाहिजे याचा जर तुम्हाला अभ्यास चांगला असेल तर तुम्ही थ्रिप व्यवस्थापनामध्ये त्यामध्ये चांगले सक्सेस ठरू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही सांगत असतो की तुम्ही ही फवारणी केलं तर ती करा, पण शेतकऱ्यांना काय होतं की काही भागामध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे, काही भागामध्ये एकदम उष्ण वातावरण आहे, दमट हा वातावरण आहे, त्या भागामध्ये काही औषधं सांगितलं जसं औषधसुद्धा लागू होत नाही. खरं तर गुलाबामध्ये एकदा थ्रिप्स मुरला, मग तुमच्या बागेमध्ये एकदा थ्रिप्स राहिला की तुम्हाला परत तो थ्रिप्स गुलाबाच्या बाहेर काढणं खूप जिकीर जातं. त्यामुळे लाल शूटमध्येच तुम्ही थ्रिप्स जर कव्हर केला हंड्रेड पर्सेंट तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरू शकता. खरं तर गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही थ्रिप्स थ्रिप्स व्यवस्थापन करताय, गट बदलून औषध मारायचे. म्हणजे गट बदलून औषध म्हणजे काय की आज तुम्ही समजा तुम्ही सोलोमनचा स्प्रे केला, तुम्ही रेग्युलरमध्ये काय होतं की बरेच शेतकरी काय करतात, नुसती कडक स्प्रे करतात, पण कडक स्प्रे न करता एक कडक स्प्रे मारला की दोन तुम्ही त्यामध्ये सॉफ्ट मारायचे, परत एक हार्ड मारायचा, परत दोन सॉफ्ट सॉफ्ट स्प्रे मारायचे, आलटून पालटून आलटून पालटून तुम्ही त्यामध्ये शेतकरी मित्रांनो फवारणी करणं खूप गरजेचं असतं. लाल शूटमध्ये एकदा बाग थ्रिप्सने रस शोषला की तुम्हाला नंतर तो त्यामध्ये प्रॉब्लेम्स येत असतो. त्यामुळं क एकदा लालमध्ये बाग गेला ही फवारणी चांगल्या चार ते पाच दिवसाला करायच्या आणि एकदा तुमचं हिरव्यामध्ये हिरव्या पानामध्ये बाग आला एक वीस पंचवीस दिवसाच्या पुढं की थोडंसं फवारण्या तुम्ही कमी केल्या तरी जमतं. पण एकदा लाल शूटमध्ये जोपर्यंत बाग आहे तोपर्यंत तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी शेतकरी मित्रांनो त्यामध्ये फवारणी करणं खूप गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, जे मेजर औषध आहेत गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही थ्रिप्सचं व्यवस्थापन करताय त्यामध्ये जे मेजर पाच ते सहा औषध अशी औषध आहेत की त्यांचा थ्रिप्ससाठी मार्केटमध्ये जे औषध सगळ्याच बागामध्ये उपलब्ध आहेत, थ्रिप्सला त्यांचा रिझल्ट सुद्धा चांगला आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो पहिले जे औषध आहे शिनवा किंवा ग्रासिया, मार्केटमध्ये बरीचशी औषधं उपलब्ध आहेत, पण त्यामध्ये टॉपचं औषध म्हटलं तर शिनवा येतोय इन्सेक्टिसाईडचा, गोदरेजचा ग्रासिया तुमच्याकडे जे उपलब्ध आहे एकशे साठ एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही त्या- त्याची फवारणी करू शकता. दुसरं जे औषध आहे त्यामध्ये सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस दोनशे चाळीस एम एल दोनशे लिटर प- पाण्यासाठी तुम्ही सिमोडिसचा त्यामध्ये स्प्रे करू शकता. तिसरं जे शेतकरी मित्रांनो औषध आहे थ्रिप्ससाठी मार्शल किंवा आतंक, त्यामध्ये कार्बोसल्फान येतं. तर एफ एम सी कंपनीचं मार्शल नावाने आणि दानुका कंपनीचं आतंक नावाने पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी तुम्ही त्याचा स्प्रे करू शकता. चौथं जे औषध आहे त्यामध्ये तुमचा फिफ्रोनिल आहे, मार्केटमध्ये आदामा कंपनीचा आगादी आहे, सोनिक फ्लो आहे रॅलीज कंपनीचं फिप्रोनिल पा फाईव्ह पर्सेंट, तर त्यासुद्धा तुम्ही दोन एम एल पर लिटरसाठी तुम्ही त्याचा स्प्रे करू शकता. लान्सर गोडे शेतकऱ्यांना मार्केटमध्ये भरपूर औषध, बरेच शेतकरी मला विचारत असतात की आम्हाला थ्रिपचे औषध सांगा. शेतकरी थ्रिपचे औषध मी सांगतोय, पण तुम्हा तुम्हाला थोडासा गटाचा अभ्यास करावा लागेल, कोणत्या गटात कोणतं औषध येतं, कोणतं स्प्रे केला पाहिजे, हार्ड स्प्रे कधी घ्यायचा, सॉफ्ट स्प्रे कधी घ्यायचा, त्या तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि त्यानुसार तुम्ही हळूहळू त्याचं स्प्रेचं व्यवस्थापन करा.